शाळेचा पहिला दिवस आहे. Bye mummy, bye mummy, bye.
आपला फड जो राहिलेला आहे पेरायचा म्हणलं होतं ते त्यासाठी इथं ट्रॅक्टर आलं होतं, पण इथं बघा, हे तुम्ही बघू शकता इथं घुसून बसलं सकाळी, त्याच्यामुळं लगेच काढून मग नेण्यात आलं. मग आता इथं ट्रॅक्टर तर काही चलत नाही, त्याच्यामुळं आता बैलावर इथलं पेरून घ्यायचं, कारण हे दिसताना असं वाळल्यासारखं दिसतंय पण खूप ओल आहे, फाडाचं रान आहे आणि तिकडे खाली ओढा आहे आणि त्याच्यामुळं इथं सारखं पाणी राहतंय, त्याच्यामुळं बैलावर पेरून घ्यायचं आता ठरलंय. आणि शेवटी मका पेरायची इथं आणि बैलावर पेरून घ्यायची. उद्या आज सोमवार असल्यामुळं बैल चलत नाहीत किंवा इथं शेतकरी बैल झुंपत नाहीत कामाला, त्याच्यामुळे उद्या मंगळवार आणि उद्या या ठिकाणी आपण पेरणी करून घ्यायची आहे बैला बैलाच्या साहाय्यानं, कारण ट्रॅक्टर तर काय आता इथं चलत नाही.
शाळेतून मुलं आले त्यांना काक्रंब्याला न्यायला आलो, पण इथं मस्तपैकी जेवण करून जाऊ म्हटले म्हणून काक्रंब्यातल्या धाब्यावर जेवण करत आहे. आणि डाळ तडका, त्यानंतर शेवगा आणि राईस घेतलेला आहे मस्तपैकी, कारण उद्यापासून गावातच गाडी येणार आहे काक्रंबवाडीला ह्यांना नेण्यासाठी. त्याच्यामुळे आजचा एकच दिवस फक्त काक्रंब्यात सोडायला आलो होतो, उद्यापासून गावातच गाडी येणार. छान आहे ना?
एकच दिवस आहे तर पुन्हा नाही म्हणून जेवण करून आणलं त्याला चौघायला धाब्यावर.
उद्यापासून गाडी.
म्हणूनच उशीर झाला.
हां, उद्यापासून गाडी आहे ना.
शेवगा फ्राय खाल्ला, शेवगा फ्राय,
मग इथं गाडी डायरेक्ट इथं बसलं की डायरेक्ट शाळा, तर डायरेक्ट शाळेतून घरी, मधला आदला खर्च सगळा वाचला.
हम्म.
शेवगा फ्राय नाही तर म्हणशील योगा फ्राय.
काय बाबा तसली येड काय सांगतो. तर हे घरी आल्यानंतर घरचे व्हिडिओ अशा पद्धतीनं बायको घेते, म्हणजे मी घरी नसताना सुद्धा घरचे व्हिडिओ कसे काय येतात असं काय जणांना प्रश्न पडतो, तरी अशा पद्धतीने त्याने घेते व्हिडिओ आणि तेच मी पुन्हा जोडून टाकत असतो व्हिडिओमध्ये, का नाही दीदी? आणि दीदी पण घेते आणि दादू पण घेतो. दादू आला की मांजर स्वागत करतं प्रत्येक वेळेस, दररोज दररोज.
ताई.
आज दिवसभर पाऊस आला नाही, परंतु वातावरणात इतकी म्हणजे गारवा आलेला आहे, थंडी वाजायला लागली. आता सध्या वारं पण खूप सुटले आणि पाऊस शक्यता कमी आहे, कारण थंडी खूप सुटलेली आहे आणि वारं पण खूप एवढं म्हणजे जशी हिवाळ्यामध्ये थंडी वाजते तशी आज थंडी वाजते. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे नक्की सांगा. आणि पेरणी तुमची झाली आहे का? कारण मी तर पेरलेला आहे आणि उगवून पण सगळं आलेलं आहे. एक फड तेवढा राहिला आहे. आज जर पाऊस नाही आला, उद्या नाही आला तर मग परवा नक्कीच आपल्याला ते पेरता येईल. आणि तुमच्याकडे मात्र काय परिस्थिती आहे ती नक्की कमेंट करून मला सांगा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.